डंटन भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. चल मग, कॉम्पिटिव्ह एक्झामचं एम पी एस सीचं एक भारी गणित सांगतो, एकदम सोपं, झिरो मिनिटात डोकं लावायचा विषयच नाही. एका पार्टीमध्ये बारा लोक एकत्र आले आणि त्यांनी एकमेकांना हस्तांदोलन केले. दोन व्यक्तींनी हस्तांदोलन एकदाच केले, तर त्या पार्टीमध्ये एकूण हस्तांदोलन किती झाले भावड्या? चल मग, सोपं आहे याचा, सिंपल आहे. एकूण हस्तांदोलन बघ, एकूण हस्तांदोलन किती आहे भावड्या? फॉर्म्युला आहे बघ, N in bracket N minus one by two. Total किती, एकूण किती, एनची किती होते, किती लोक आले होते? बारा. बघ, बारा इन ब्रॅकेट बारा मायनस एक अपॉन टू, म्हणजे बारा गुणिले अकरा भागिले दोन, बे एक बे, बेसकून बारा, म्हणजे अकरा सक सहासष्ट, म्हणजे सहासष्ट वेळा हस्तांदोलन त्या पार्टीमध्ये झालं भावड्या. हुशार नाही तायडे, मी कोणाला सांगू नको. चल मग, बाराऐवजी चौदा लोक त्या ठिकाणी हस्तांदोलनाला आले, तर एकूण हस्तांदोलन किती होईल? गपकन काढणार, खपकन कमेंटमध्ये भावड्या पण फेकणार, तायडीसुद्धा फेकणार. फेक मग खपकन.